अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर खूप मोठी रिक्वेस्ट होती की ताई, देवघरात कुठले देव असावे, कुठले देव न नसावे, आम्हाला बक्षीस म्हणून आला किंवा आम्हाला गिफ्ट आलेले देव देवघरात ठेवावे का? तर देवघराची रचना मांडणी हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, पण आज देवघरात कुठले देव ठेवू नये याबद्दलची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी हे जे काही सांगणार आहे तर अर्थात हे दिंडोरी प्रणित असणार आहे, कारण बऱ्याच वेळा आता तुमचे इतके प्रश्न येतील, ताई आमच्या घरात असं आहे, आमच्या घरात तसं आहे, मग काय करू? तर बघा, ह्या गोष्टी ठेवून घरात अडचणी निर्माण होतातच आणि ते आपण शक्यतो पाळावं. सगळ्यात आधी आपल्या देवघराची जी मांडणी आहे तर दोन देवांचे फोटो ना एकमेकांच्या समोर नसावे, म्हणजे ते एकमेकांकडे बघताय असे देवघरात फोटो ठेवू नये. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा, बऱ्याच घरात ना असं असतं की म्हणजे खूप जास्त पैसे असतात, मग ते कुठे कुठेतरी साचून ठेवायचे असतात. मग काय करतो आपण, देवघरात कुठेतरी खड्डा खड्डा खणतो आपण किंवा भिंती वगैरे मध्ये वगैरे असे काही पैसे दडवून ठेवतो. तर हे पूर्णतः चुकीचं आहे, अशी गोष्ट आपल्याला करायची नाही आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आपल्याकडे एवढं नाही आहे, पण बऱ्याच घरात असा प्रकार घडला जातो. तिसरं, देवघरात सगळ्यात महत्त्वाचं, दोन पेक्षा जास्त एका देवाची दोन पेक्षा जा-, जास्त मूर्ती नसावी किंवा फोटो नसावे. बघा, दोन पेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो नसावे याचा अर्थ काय? आता माझ्याकडे महाराजांची एक मूर्ती आहे, एक फोटो आहे, ते चालेल. तुमच्या घरात महाराजांच्या दोन मूर्त्या सुद्धा चालेल चालेल किंवा तुमच्या घरात महाराजांचे दोन फोटो सुद्धा चालेल. देव देवघरात म्हणते मी, घरात नाही. तुमच्या देवघरात महाराजांच्या दोन मूर्ती चालेल, तुमच्या देवघरात महाराजांची एक फोटो आणि एक मूर्ती पण चालेल, किंवा तुमच्या देवघरात महाराजांचे दोन्ही फोटो चालेल. पण तुमच्या देवघरात तुमच्या देवघरात महाराजांच्या दोन मूर्ती आणि एक फोटो नसावे. थोडक्यात काय, एकाच देवांचे तीन फोटो, तीन मूर्ती किंवा दोन फोटो एक मूर्ती, एक मूर्ती दो, दोन फोटो असं नसावं. एक मूर्ती आणि एक फोटो चालेल किंवा दोन मूर्ती चालेल. याने आपल्याला दोष लागतात, कुठलंच काम आपलं व्यवस्थित होत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की दोन पेक्षा जा-, जास्त देवांचे फोटो किंवा मूर्ती एकाच आपल्या देवघरात आपण ठेवायचं नाही आहे. हा एक महत्त्वाचा विषय होता. त्याच्याबरोबर दत्तक आलेले देव. आता दत्तक आलेले देव म्हणजेच काय, माझी आई गेली आहे, मला भाऊ नाहीये, तर मग त्यांचे देव मी आणले. लक्षात घ्या, कोणाचेही दत्तक आलेले देव किंवा सापडलेले देव. आता मला काहीतरी सो-, सोन्याची मूर्ती सापडली किंवा चांदीची मूर्ती सापडली, ती आणून आपल्या देवघरात ठेवू नये. याने आपली व-, वंशबुडी होते, म्हणजे आपला जो वंश आहे तो विकसित होत नाही किंवा आपल्या घरातलं काय काहीतरी अपशकुन घडतं. म्हणून तुम्हाला कोणी जरी एखादं दत्तक घेतले देव, आता समजा एखाद्या ताईचं असं आहे की ताई आम्हाला भाऊ नाही आहे, मग आमच्या आईच्या देवाचं काय करायचं, तर ते तुम्ही विधिवत विसर्जन करू शकता. पण अगदी सोन्याचे देव आहे, चांदीचे देव आहे, तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायचे नाही. मग अशा वेळेस काय करायचं, ते जे देव आहे ते तुम्ही सोनाराकडे जाऊन त्याच्यातलं जे काही सोनं असेल, काही असेल ते काढून घ्यावं आणि ते सोनं काढून घेतल्यावर मग त्याचं तुम्हाला काहीतरी करायचं असेल, तुम्हाला अजून थोडेसे पैसे टाका, थोडं सोनं टाका, या पद्धतीने ते करून तुम्ही मग तुमच्या देवघरात सोन्याची किंवा अगदी चांदीची मूर्ती असेल की माझ्या माझ्या ना आईची होती, मग त्यात मग ती पण तुम्हाला त्याचं विधिवत त्याच्यातली सगळी चांदी काढून घ्या, ज्याला आपण मोडीत देणं म्हणतो, तर ती थोडीशी चांदी काढून घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही अजून भर टाका आणि दुसरं करून घ्या. पण त्याच मूर्ती, त्याच फोटो, त्याच तसबीर ज्याला आपण फोटो म्हणतो, त्या आपल्या देवघरात ठेवायच्या नाही आहेत. याने त्यांचे दोष आपल्याला लागतात आणि आपल्या अडचणी अजून वाढतात. आता जर हे तुमच्या घरात असेल तर ते लवकरात लवकर ते आधी त्या देवघरातून ते काढून घ्या, नंतर मग तुम्ही सोनाराकडे जाऊन तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही देवाच्या संदर्भात तुम्ही त्या गोष्टी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं की भगवान शंकरांची शिवपिंडी, मनुष्य जातीला भगवान शंकरांच्या शिवपिंडीची पूजा करण्याचा अधिकार आहे. भगवान शंकरांचा फक्त फोटो किंवा भगवान शंकरांची मूर्ती देवघरात ठेवायची नाही. कारण तुम्हाला माहि-, तुम्हाला माहिती आहे की भगवान शंकरांची मूर्ती ही फक्त स्मशानात असते आणि स्मशानातच ते तांडव नृत्य करत असतात आणि आपल्याही घरात तो प्रकार घडतो. थोडक्यात काही घरही स्मशानासारखं होतं. म्हणून मनुष्य जा-, जातीला भगवान शंकरांच्या शिवपिंडीची पूजा करण्याचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही जी शिवपिंडी आहे मग ती तुम्ही पितळीची घ्या, तुम्ही चांदीची घ्या, तुम्ही पारद शिवलिंग घ्या, तुमची इच्छा. पण हा, भगवान शंकरांचा फोटो त्यांच्या कुटुंबासहित असेल, म्हणजे भगवान शंकरांचा फोटो आहे, माता पार्वती आहे, कार्तिकेय आहे आणि, आणि गण-, गणपती बाप्पा आहे, ह्या चौघांचा फोटो तुम्ही ठेवू शकता, हरकत नाही. पण फक्त भगवान शंकरांचा एकट्यांचा फोटो चालत नाही आणि मूर्ती तर त्याहून चालत नाही. ह्या दोन वस्तू देवघरात आपल्याला चालणार नाही आहे, त्याची काळजी घेणं महत्वाचं आहे. आता खरं ब-, बघायला गेलं तर संसारी माणसाने ना मारुती रायाची पूजा करू नये, कारण ते ब्रह्मचारी आहे. पण म्हणजे आपल्या देवघरात सु-, सुद्धा मारुती रायाचा फोटो ठेवणं मान्यता नाही आहे. हा, ज्यांचं दक्षिण, दक्षिण दरवाजा आहे त्यांनी समोर पंचमुखी हनुमानाचा फोटो लावू, लावू शकतात, त्या संदर्भात नंतर माहिती सांगेल. पण आता देवघरात तुम्हाला ते ठेवायचं नाही आहे. तुमच्या देवघरात शनिदेवांची पूजा करणं ही अनिवार्य आहे, म्हणजे आपल्याला ते करायचं नाही आहे, आपल्याला त्याचं बंधन आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगते, शनी महाराज हे उग्र देव, देवता आहे आणि थोडेसे तापट आहे, तर आपल्याही घरातलं वातावरण तसं होतं. थोडक्यात काय की दे-, देवघरात शनी महाराजांची सुद्धा मूर्ती किंवा फोटो किंवा मारुती रायाची मूर्ती किंवा फोटो आपल्याला ठेवायचं नाही आहे, त्याची काळजी घ्या.
बऱ्याच घरात असं म्हणतात की ताई आमच्याकडे कालिका माता आहे, आमची कुळदेवी आहे, मग कालिका मातेचा फोटो किंवा मूर्ती देवघरात ठेवू शकतो का, त्याचा टाक करू शकतो का? तर कालिका माताने काली आपल्या तुळजाभवानी मातेने कालिका मातेचं रूप धारण केलं होतं, म्हणून तुम्ही देवघरात, मी तुम्हाला केंद्राप्रमाणे सांगते, बाकी तुमची इच्छा, तर म्हणून तुम्ही देवघरामध्ये तुम्हाला तुळजाभवानीचा टाक किंवा मूर्ती ठेवायची आहे, पण कालिका मातेची मूर्ती किंवा टाक देवघरात ठेवू नये असं म्हटलं गेलं आहे. बाकी तुमची इच्छा, कारण जे काही सांगते आहे तर ते अर्थात केंद्रानुसार असल्यामुळे. आता बऱ्याच आता तुम्हाला तुम्ही म्हणाल की ते आमच्याकडे असं आहे तसं आहे, अगेन मी तुम्हाला सांगते, जर तुमची इच्छा असेल तर तुमचे देव ठेवून एकदा केंद्रात जा, तिथे तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि मी ज्या काही गोष्टी सांगते आहे ते तुम्हाला तिकडे सुद्धा सांगण्यात येईलच, म्हणून तेवढी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि आता शनिदेवांची जर आपण देवघरात सेवा केली म्हणजे देव देवघरात शनी देवांना ठेवलं तर आपलं पण आयुष्य संकटमय होतं. आता याचा अर्थ देवघरासमोर बसून तुम्ही शनी चालिसा, मारुती स्तोत्रम, हनुमान चालिसा हे पठण करू शकता, पण त्यांची पूजा करू शकत नाही. म्हणजे काय, त्यांची सेवा करू शकतो आपण, पण त्यांना देवघरात ठेवून ठेवू शकत नाही आपण, कारण ते मंदिरातच असतं. आपल्या देवघरात अं मुंजा सुद्धा चालत नाही. मुंजोबा सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच गावात असतो. तर मुंजा सुद्धा आपल्याला देवघरात ठेवायचा नाही आहे, त्याची काळजी घेणं सुद्धा महत्वाचं आहे. त्यांची पूजा करा तुम्ही, पण तुमच्या घरात त्याची मूर्ती किंवा फोटो नसावा, हे सुद्धा एक महत्वाचं आहे. कारण जेव्हा देवघरात मुंजा असतो ना तेव्हा बाकीचे देव काम करत नाही असं म्हणतात, तर तो पण एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. देवघरात सुद्धा गायत्री मातेचा फोटो नाही ठेवायचा, लक्षात घ्या. आपण आपण जेव्हा केंद्रात जातो तर आपण गाय गायत्री मातेची आरती करत असतो, पण देवघरात गायत्री मातेचा फोटो ठेवू शकत नाही, कारण त्यांचं पालन करणं, त्यांना मासिक धर्माची सुद्धा सावली चालत नाही आणि आपण संसारिक माणूस आहोत, त्यांना एकदम म्हणजे गायत्री मातेचं खूप जास्त कडक असतं. म्हणून आपल्या घरात हा तुम्ही गायत्री मंत्र पठण करू शकता, पण तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर बसून गायत्री मंत्र पठण करू शकता, पण तुम्हाला गायत्री मातेचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात ठेवायचं नाही आहे. आता हे का ठेवायचं नाही त्याचं तुम्हाला कारण कारण मी वाचून सांगते. कारण गायत्री मातेच्या स्वरूप पराकोटीची पवित्रता असते. शिवाशिव पाळणे म्हणजे शिवाशिव होणे हे त्यांना चालत नाही, कारण त्या तेवढ्या कडक देवता आहेत. सगळ्यात महत्वाचं, घरात कालभैरवांची फोटो किंवा मूर्ती सुद्धा चालत नाही, कारण ते यम असून त्यांचा स्वभाव अति उग्र आणि कडक स्वभावाचा आहे. म्हणून कालभैरव देव सुद्धा आपल्या देवघरात चालत नाही. याचा अर्थ असा आहे का की घरात कालभैरव अष्टकम पठण करायचं नाही, त्यांची सेवा करू शकता. मारुती रायाची, मुंजांची, कालभैरवांची किंवा शनी महाराजांची सेवा तुम्ही करू शकता, पण त्यांच्या मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवणं आणि आपल्याला चालणार नाही आहे, त्या त्याच्यावर आपल्याला बंदी आहे.
सगळ्यात महत्वाचं, देव देवघरात आपल्याला म्हसोबाची पूजा करणं सुद्धा बंधनकारक आहे, कारण त्यामुळे आपल्याला आपल्या कुळदेवींची कृपाछत्र प्राप्त होत नाही असं म्हटलं गेलं आहे. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवारात पीरांची सुद्धा सेवा करू नये असं म्हणतात. पीर माहिती आहे, आता ते पीरांची सेवा का करू नये असं म्हणतात, कारण ते हिंदू देवता नाही आहेत. आता बऱ्याच घरात पीरांची पूजा केली जाते किंवा त्यांची झोळी वगैरे असते. तर आता इथे असं सांगितलेलं आहे, बाकी तुमची इच्छा, पण हो तुम्ही देवघरात ठेवणे. आता आमच्या पण बऱ्याच नातेवाईकांकडे पीरांची ती झोळी वगैरे वगैरे असते, पण त्यांनी ती देवघरात ठेवलेली नाही, ते थोडंसं साईडला ठेवलेलं आहे. जरी तुमच्या घरात ती पद्धत असेल तर ती तुम्ही थोडीशी साईडला ठेवा, तुमच्या देवघरात ती ठेवू नका. बाकी तुमची इच्छा. खरं सांगू का, गुरु आणि शिष्य यांची एकत्रित पूजा सुद्धा करू नये. आता गुरु आणि शिष्य यांची एकत्रित पूजा करू नये असं म्हटलं गेलं आहे. आता आपले महाराजच आपले गुरु आहे आणि आपण त्यांचे शिष्य आहोत. परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांची तुम्ही पूजा करा, पण त्या त्यांच्याबरोबर त्यांच्या शिष्यांची पूजा करणं सांगितलेलं नाहीये. सगळ्यात महत्वाचं, तुमच्या देवघरात पितरांचा टाक आहे तर पितरांचा टाक देवघरात ठेवायचा असतो. पण सगळ्यात महत्वाचं, त्यांचे ते जेव्हा आपण टाकांची मांडणी करत असतो, देवांची मांडणी करत असतो, त्याच्या खाली ते मी तुम्हाला नंतर सांगते. तुमच्या घरात चांदीचे देव असेल, मूर्ती असेल, टाक असेल तर छिद्र पडलेले, चिरलेले देव आपण जेव्हा देवा जेव्हा देव बनवत असतो तेव्हा त्यांचे हात पाय एकदम कटाक्षाने बघायचे असतात, कारण मूर्ती छोटी असते. आता मूर्तीवरनं सांगते, तीन इंचापेक्षा जास्त मूर्ती देवघरात न नसावी. आता तुम्ही म्हणाल तर तुझ्या घरात तर एक फुटाची मूर्ती आहे, एक फुटाची मूर्ती किंवा मोठ्या मूर्त्या देवघरात का ठेवायच्या नसतात? कारण त्यांच्यावर रोज अभिषेक झाला पाहिजे. अभिषेक म्हणजे आंघोळ घालणं नाही, नुसतं पाणी ओतणं म्हणजे अभिषेक नाही. त्या मूर्तींवर रोज अभिषेक झाला पाहिजे. आता माझं जर वैयक्तिक म्हणाल तर माझा रोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक होतो. पण हा गुरुवारी जे काही पंचोपचार षडोपचार पूजा असते तेव्हा मी ती मी करते म्हणून, आणि मला माहिती आहे की माझ्याकडनं त्या सेवा घडतात म्हणून मी करते. बऱ्याच लोकांचं असं असतं की मोठी मोठी मूर्ती आणून ठेवतात आणि त्याला रोज म्हणजे पाणी घालत नाही, आंघोळ घालत नाही, अभिषेक करत नाही, मग ते दोष लागतात. म्हणून मूर्ती मोठी असणं याला बंधन एक आहे की तुमच्याकडनं रोज अभिषेक होतो का? नु नुसतं आणून ठेवायची, कोणाचं काहीतरी पाहिलं की लगेच आणून ठेवायची, हे चुकीचं आहे. म्हणून हा एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. आता अजून एक महत्वाचं की जसं मी तुम्हाला सांगितलं की देव आपण जेव्हा पाण्यात टाकतो तेव्हा बुडबुड बुडबुड आवाज येतो. चिरलेले, खंडित झालेले देव हे तात्काळ बघावे. फोटो पण बऱ्याच वेळा असे फोटो बघितले जातात की देवाला कुंकू लावतो, माता लक्ष्मीला कुंकू लावतो, अख्खा तिचा चेहरा झाकलेला असतो.
तिचे डोळे, कान, डोळे तिला म्हणजे त्या फोटोमध्ये दे-, देवीचे डोळे दिसत नाही, तिचे कान, तिचे नाक काहीही दिसत नाही. मग अशा वेळेस तो फोटो खराब झालेला असतो, फोटो चिरलेला आहे, फोटोमध्ये जी काच आहे ती खराब झालेली आहे, फोटोची काच तुटलेली आहे, तरीही तुम्हाला देवघरात ठेवायची भयंकर हौस असते, तर याने तुम्हाला दोष लागणार आहे. देवघरात कमी फोटो ठेवा, तुम्ही मूर्त्या कमी ठेवा पण सुटसुटीत ठेवा. आता बघा, आपल्याला अ, जेव्हा आपण देवाची सेवा करत असतो, कुबेरांची फोटो सॉरी कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवलेली चालत नाही. कुबेरांची मूर्ती ही तिजोरीतच ठेवायची असते, लक्षात घ्या. कुबेरांची मूर्ती ही तिजोरीत ठेवायची असते. फक्त कुबेर यंत्र तुम्हाला देवघरात ठेवायचं असतं. शंभर यंत्र आणून देव पावत नाही, त्याच्यावर सेवा करणं महत्वाचं असतं. कुबेर यंत्र आणलं म्हणजे तुम्ही करोडपती व्हाल असं नाही आहे, त्याच्यावर सेवा करणं महत्वाचं असतं. तो तुम्ही ती करता का ते पण आधी बघा. आता तुम्ही काही काही घरात एकदम भारी असतं बरं का, की शोच्या जिथे वस्तू ठेवल्या ना तिथे माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली असते किंवा स्वामींची मूर्ती ठेवलेली असते. तुम्ही जर देवाची शोभा करायला गेले तर देव तुमची शोभा करणार हे नक्की. थोडक्यात काय, कुठल्याही देवाची असो, हॉलमध्ये तुम्ही देवाची मूर्ती ठेवता, फोटो ठेवता, पण ती शो पीस नाही आहे. त्याला रोज अभिषेक करणं, ती मूर्ती जरी असेल धूप दीप ओवाळणं महत्वाचं असतं. नाहीतर छानपैकी त्या शो पीसमध्ये महाराजांची मूर्ती असो, गणपती बाप्पांची असो, अगदी तुम्ही कुठल्या पण देवाला मानता, साईबाबांची मूर्ती शो मध्ये ठेवली आहे, हे चुकीचं आहे. तुम्ही जर दे-, देवाला शो पीस म्हणून ठेवलं तर तुमच्या घराची शोभा होणार हे नक्की. थोडक्यात काय की ज्या काही मूर्ती तुम्ही घेताय, आता समजा मला कोणीतरी गिफ्ट दिली, एखादी मूर्ती मला कोणीतरी गिफ्ट दिली, तर जर भले त्यांनी शंभर रुपयाची ती मूर्ती मला दिली तर तरी मी त्याला पन्नास रुपये देणार. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट होतात की ताई आम्हाला कोणीतरी चा-, चांदीची मूर्ती दिली आहे किंवा सोन्याची दिली आहे, तर काय करू, ती देवघरात ठेवू का? मी काय सां-, सांगितलं आहे, त्यांनी दिलेली आहे त्याला, भले त्यांनी एक लाखाची मू-, मूर्ती दिली आहे त्याला तुम्ही पाच हजार तरी द्या, कारण त्यांनी दिलेल्या ज्या काही वस्तू आहेत देवाच्या, धार्मिक, अगदी फोटो जरी असला, आता आपल्याकडे कुठला तरी कार्यक्रम असला की कोणतरी आपला फोटो देतो, मग आपल्याला लय भारी वाटतं, अरे बापरे माझ्याकडे महाराज आले. पण तुम्ही जेव्हा त्यांच्यावरती सेवा करता त्याचं फळ तुम्हाला काही मिळत नाही, कारण त्यांच्या पैशाने आपण ती वस्तू घेतलेली असते. म्हणून भलेही जवळचा असो, कितीही जवळचा असो, त्याला म्हणा बाबा मला तू अजून काहीतरी दे, पण आता त्या मूर्तीचे, त्या फोटोचे थोडे तरी पैसे त्याला दे. म्हणून तुम्हाला मूर्ती, फोटो कोणीही दिलेली असेल बक्षीस म्हणून किंवा गिफ्ट म्हणून, त्याला चाराने द्या. चाराने म्हणजे एक रुपया, सॉरी शंभर रुपये द्या, हजार रुपये द्या, ऍटलिस्ट थोडेफार. तुम्ही तो व्यक्ती तुमच्याकडनं शंभर टक्के रक्कम घेणार नाही, मान्य आहे, पण थोडेफार तरी द्या. आणि महत्वाचं, देवघरात देवांची शोभा करू नका. अरे हा इथे मी महाराष्ट्रात ठेवले, मला भारी वाटेल, सगळ्यांना दर्शन होईल. तुम-, तुमचा हेतू जरी चांगला असला की माझ्या घरात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला महाराजांचं दर्शन होईल, पण ती शोची वस्तू आहे का, त्या मूर्तीवर तुम्ही रोज अभिषेक करता का, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ह्याच गोष्टीने आपल्याला दोष लागतात. आता सगळ्यात महत्वाचं, देव खंडित झाले आहे, मूर्ती खंडित. आता बघा, एखाद्या मूर्ती एखादा फोटो जर खराब झाला असेल तर डायरेक्ट कुठल्या तरी झाडाच्या खाली ठेवून देता, कुठल्या तरी मंदिरात जाऊन ठेवून देता, हे पूर्ण चुकीचं आहे. तो तुम्हाला याने पापच लागणार आहे, दोषच लागणार आहे. त्याच्यापेक्षा तो फोटो व्यवस्थित काढून घ्या. तुम्ही एखाद्या तुळशीमध्ये किंवा एखाद्या खड्ड्यामध्ये तो व्यवस्थित तुम्ही पुरवू शकता. किंवा जर वाहत्या पाण्यात असेल तर ते सगळे कागद वगैरे काढून घ्या. आणि खरं सांगू का, ते वाहत्या पाण्यात पण टाकणं चुकीचं आहे, कारण आपण त्याचं प्रदूषण करत असतो. मग त्याच्यापेक्षा जर आपल्याकडे जागा असेल, कुंडी असेल तर सगळे कागद ज्या फोटो असणार आहे त्याचा कागद काढून घ्या, तो व्यवस्थित रॅप करा, गुंडाळा तो, आणि मग तो तुम्ही एका एका जमिनीमध्ये ते तुम्ही पुरवू शकता, की आपल्याला पण समाधान वाटेल की आपण बघतोय बुवा, जरी आहे तरी बघतो आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, खंडित झालेल्या मूर्त्या ज्याला आपण देवपण दिलेलं आहे त्या डायरेक्ट जाऊन विसर्जित करणं, इकडे तिकडे टाकणं चुकीचं आहे, कारण त्याच्यातलं देवपण पण काढायचं असतं. आता हे देवपण कसं काढायचं, कुठला मंत्र म्हणावा, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता जर तुमच्या काही अडचणी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपण तशाच एका नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.